पस्तीस वर्षांनंतर उलटफेर, भाजपच्या गडाला भगदाड, चारशे कार्यकर्त्यांसह संदीप जाधव यांचा शिवसेनेत प्रवेश. पाटण ढेबेवाडी राजकारणात आज मोठा भूकंप झाला आहे. भाजपच्या पाटणकर गटातील सरपंच गटाचे उपाध्यक्ष संदीप जाधव यांच्यासह सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी आणि तब्बल चारशे कार्यकर्त्यांनी मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे भाजपच्या पाटणकर गटाला मोठा हादरा बसला असून शिवसेनेची ताकद प्रचंड वाढली आहे. पाटण ढेबेवाडी विभागात भाजपच्या पाटणकर गटाला मोठा राजकीय झटका बसला आहे. सरपंच संघाचे उपाध्यक्ष संदीप जाधव यांच्यासह सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी आणि सुमारे चारशे कार्यकर्त्यांनी मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने पाटण ढेबेवाडी येथे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद आणि निवडणुकीची तयारी स्पष्टपणे दिसून आली. भाजपमध्ये गेलेल्या पाटणकर गटाच्या कार्यपद्धतीला कंटाळून तसेच शिवसेनेकडून सुरू असलेल्या विकास कामांनी प्रभावित होऊन हा प्रवेश झाल्याची स्पष्ट प्रतिक्रिया मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. पाटण तालुक्यात शिवसेनेने केलेल्या विकास कामांवर लोकांचा विश्वास आहे, त्यामुळेच आज इतक्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिवसेनेत येत आहेत, असे देसाई म्हणाले. यावेळी नव्याने शिवसेनेत दाखल झालेले संदीप जाधव यांनीही स्पष्ट शब्दात भूमिका मांडली. मंत्री शंभूराज देसाई यांनी पाटण ढेबेवाडी भागात केलेल्या विकास कामांमुळे प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेत प्रवेश केला आहे, असे जाधव यांनी सांगितले. या प्रवेशामुळे पाटण तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात शिवसेना अधिक आक्रमक भूमिकेत उतरण्याचे संकेत मिळाले आहेत.
काय सांगाल, सत्तेतल्या पक्षातले कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेत येतात, नेमकं हे गारूड काय?
हे पाटणकर गटातले लोक आहेत. पाटणकरांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा या लोकांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला नव्हता. यांना हे पाटणकर गटामध्ये असताना हे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिलेले होते. यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळं या सगळ्यांचं पक्षामध्ये आम्ही हार्दिक स्वागत केलेलं आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पाटणकरांच्या कार्यपद्धतीला कंटाळून, त्यांच्या निष्क्रियपणाला कंटाळून, त्यांच्या खोट्या भूलथापांना कंटाळून आज शेकडो लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आज आपण पाहिलं, जवळपास चारशे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या मंद्रुळकोळे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या ढेबेवाडी विभागातल्या लोकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं पक्षामध्ये जाहीर स्वागत केलेलं आहे.
अ, साहेब, अ, काय टार्गेट आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पाटण विधानसभा मतदारसंघात?
टार्गेट आम्ही सांगत नसतो, टार्गेट अचीव केल्यावर करून दाखवत असतो.
साहेबांच्या कार्यपद्धतीवर अ, खुश होऊन आम्ही सगळ्या माणसांनी अ, विकासाच्या पाठीमागे जायचा सर्व ग्रामस्थांनी, सनगोरकर ग्रामस्थांनी विचार केला आणि विचार करून साहेबांच्या अ, शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला.